नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. वारकऱ्यांची पावलं आता देहू आळंदी येथून पंढरपूरकडे नि निघालेली आहे. आज पुण्यातील संगमवाडी येथे जगद्गुरू तुकोबाराया आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली या दोन्ही पालख्यांचं तिथं मिलन होईल आणि पुणे शहरात या दोन्ही पालख्यांचं आगमन झालेलं असेल. पिंपरी चिंचवडमध्ये पिं पिंपरी आकुर्डीच्या तिथं जगद्गुरू तुकोबारायाच्या पालखीचं स्वागत पिंपरी चिंचवड शहरातील प्रतिष्ठित नागरिक, शासकीय अधिकारी आणि भाविकांनी मोठ्या उत्साहात केलं. तसंच इकडं ज्ञानोबारायाची पालखी जशी पुणे शहरात दाखल झाली तिचंही त्याच उत्साहात स्वागत करण्यात आलं. आता संगमवाडी पुणे महापालिका सर्व पालखी प्रमुखांना, दोन्ही पालख्यांच्या प्रमुखांना, खा खांदेकरांना ती रथ रथाच्या सारथ्यांचा सत्कार करतील आणि त्यानंतर मग त्या दोन्ही पालख्या एक पासोड्या विठोबा मंदिरात आणि दुसरी शहरातील मोठ्या विठोबा मंदिरात मुक्कामासाठी रवाना होईल. आज आणि उद्याही दोन्ही संतश्रेष्ठ प श्रेष्ठांच्या पालख्यांचं पुणे शहरात मुक्काम राहणार आहे. आज ज्यावेळेस संग संगमवाडीतून पुढं ज्ञानो ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जाईल त्यावेळेस दगडूशेठ हलवाई मंदिराच्या तिथं संतश्रेष्ठ ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं मोठ्या भक्तिभावानं असं स्वागत दगडूशेठ गणेश मंडळाचं सगळं मंडळ कर करेल आणि तो ते दृश्य पाहण्यासारखं असणार आहे. त्यानंतर मग पालख्या मुक्कामाच्या ठिकाणी विसावतील, तिथं भजन कीर्तन आदी कार्यक्रम होतील. आज संध्याकाळी उशिरा म्हणजे रात्री दहाच्या दरम्यान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जगद्गुरू तुकोबाराया आणि संतश्रेष्ठ ज्ञानोबा माऊली या दोन्ही पालख्यांच्या पादुकांचं दर्शन पुण्यात घेतील. आणि परवा बावीस तारखेला दोन्ही पालख्या मग पुण्यातून एक पालखी सासवड मार्गे सासवड नीरा फलटण मार्गे पंढरपूरकडे कडे तर दुसरी पालखी ही उरुळी कांचन, पाटस, यवत, बारामती, इंदापूर मार्गे पंढरपूरला जायचं. महाराष्ट्रातील इतर म्हणजे निवृत्तीनाथ, सोपान काका, त्यानंतर एकनाथ महाराज, मुक्ताई, शेगावचे गजानन महाराज आदींच्या पालख्या ही पंढरपूरकडे त्या मार्गस्थ झालेल्या आहेत त्या आणि द मजल दरमजल करत पंढरपूरजवळ करण्याचं त्यांचे सर्वांचं चालू. सर्व पालख्यात मोठ्या प्र संख्येनं वारकऱ्यांचा पण सहभाग आहे.
एकदा एकदा
मात्र यंदा पालखी म्हणजे ज्या अठरा तारखेला तुकोबारायाची पालखी निघाली त्या दिवशीही देहूमध्ये सतत पाऊस सुरू होता आणि एकोणीस तारखेला आळंदीतून ज्ञानोबारायाची पालखी निघाली त्या एकोणीस तारखेलाही सतत पाऊस होता आणि आजही पाऊसच पडत आहे. पुणे जिल्ह्या जिल्ह्याच्या सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर जो जोरात पाऊस चालू आहे त्यामुळं सर्वच नद्यांना पूर आलेले आहे आणि या नद्यांवर असलेली बरीचशी धरणं जवळपास पन्नास टक्क्याच्या आसपास किंवा त्यापेक्षाही जास्त भरलेली आहे. त्यामुळं त्या धरणातून विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळं कदाचित अगदी आषाढी एकादशी दिवशीपर्यंत पण जी भीमा नदी पुणे जिल्ह्यातून वाहते आणि पुढं पंढरपूरच्या जवळ ती चंद्रभागा होते, तिलाही पूर असेल. कारण हिला या नदीला ज्या पुणे जिल्ह्यातून उगम पावणाऱ्या इतर नद्या दौंडच्या आसपास तिच्यात तिला सं तिच्याबरोबर संगम होतात त्या आणि पुढं उजनी धरणाच्या खाली आहे नीरा नदी पण तिला मिळते. त्यामुळं सर्व धरणाच्या धरणातून होणारे विसर्ग, पडणारा जोरदार पाऊस यामुळं का नक्कीच चंद्रभागेला पंढरपुरात पूर असणार हे नक्की आहे. यावर्षी किमान या पाल पालखी सोहळ्याच्या अठरा दिवसाच्या काळात काही काळापुरता तरी किंवा काही दिवसापुरता तरी वरुण राजाने विश्रांती घ्यावी अशी सर्व भाविकांची इच्छा असली तरी शेवटी करता करविता तो आहे. त्याच्या मनात जे आहे तेच घडणार आहे. पाऊस पावसाला तू येऊ नको रे असं म्हणणंही बरं बरोबर नाही. कारण का नुकत्याच काहींच्या पेरण्या झाल्या आहेत, पेरलेलं उगवायचं आहे आणि उगवल्यानंतर ते पुढं वा वर वाफायचं आहे. त्यासाठी पावसाची नितांत गरज आहे. त्यामुळं पाऊस पण गरजेचाच आहे. पण तो एवढा असा मुसळधार पडू नये एवढी माफक अपेक्षा वारकऱ्यांची असणार आहे. ऊन, वारा, पाऊस या सर्वाचा अंगावर मारा घेत वारकरी मुखी हरिनामाचा गजर करत वारीचा रस्ता चालत असतात आणि पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शनासाठी विठ्ठलाला जवळ करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळं हे त्याला वारकरी याला काही घाबरणार नाही किंवा पाऊस फारच यायला आहे म्हणून ते काही वारी सोडून परत फिरणार नाहीत. ते निश्चित पूर्ण वारी पूर्णपणे वारी पूर्ण करतील आणि विठुरायाचं पंढरपुरात जाऊन दर्शन घेतील हे मात्र नक्की. तुर्तास आज एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.